एका सुंदर तरुणीचं एका तरुणाबरोबर लग्न लावून देण्यात आलं होतं अडीच वर्षापूर्वी. आता त्या तरुणीचं ज्या तरुणाबरोबर लग्न लावून दिलंय तो काही साधासुधा व्यक्ती नव्हता, तर तो एका आमदाराचा मुलगा होता. आणि आमदाराचा मुलगा असल्यामुळं पैसा धनसंपत्ती मोठ्या प्रमाणात होती, सगळ्या काही गोष्टी ऐश आरामाच्या होत्या, म्हणून त्या तरुणीनं त्याच्यासोबत लग्न केलं होतं, सुखाचा संसार चालू केला होता. पण मात्र सुखाचा संसार हे अडीच वर्ष सुरळीत चालला. पण या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ती जी तरुणी आहे तिला तिच्या नवऱ्याबद्दल अशा अशा काही गोष्टी माहीत होऊ लागल्या, अशा अशा काही गोष्टी समजू लागल्या की तिनं एक टोकाचं पाऊल उचललं, टोकाचा निर्णय घेतला आणि घडलं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील छिंदवाडा येथील छिंदवाडा येथील ही घटना आहे आणि तारीख आहे चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसची. चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसला या परिसरामध्ये एक बंगला आहे आणि त्या बंगल्याला एक मोठी रूम आहे आणि त्या रूममध्ये ती सुंदर तरुणी होती. आता ती सुंदर तरुणी होती तर त्या घरामधल्या एका व्यक्तीनं तिच्या रूमचा दार वाजून पाहिलं, तिचा घराचा दरवाजा वाजवला, पण मात्र तिनं आतमधून काहीही रिस्पॉन्स दिला नाही, तिनं दार उघडलंच नाही. बराच वेळ वाट पाहिली तरी आतमधून काही प्रतिसाद येत नव्हता. ती तरुणी दार उघडत नव्हती. मग घरच्या लोकांना संशय आला आणि त्यांनी ते दार तोडण्याचा प्रयत्न केला, पण त्या अगोदर ही माहिती पोलिसांना द्यावी असं सुद्धा त्यांनी ठरवलं आणि त्यांनी तात्काळ याची माहिती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि पोलीस घटनास्थळी आले. कारण की ते प्रकरण एका आमदाराच्या घरी घडलं होतं. आमदाराच्या घरी घडल्यामुळं पोलीस तात्काळ फोन जाताच त्या ठिकाणी पोहोचले. पोलिसांनी सुद्धा त्या तरुणीचा घरा रूमचा दरवाजा वाजून पाहिला, पण मात्र उघडला नाही. मग पोलिसांनी तो दरवाजा तोडला आणि आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी जी महिला होती ती मृत अवस्थेमध्ये होती आणि तिनं गळफास घेतलेला होता.
आणि तिचं नाव होतं मोनिका. मोनिका वाल्मिकी ही अठ्ठावीस वर्षाची होती. आता तिनं गळफास का घेतला होता, कशामुळं घेतला होता, पोलिसांना हा तपास करायचा होता, कारण की ती एका आमदाराची सून होती आणि ही बातमी परिसरामध्ये वाऱ्यासारखी पसरली. वाऱ्यासारखी पसरल्यानंतर पत्रकारसुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखल झाले आणि या घटनेचा तपास पोलिसांना लवकरात लवकर करायचा होता. पोलिसांवर एक मोठा दबावसुद्धा होता. प-, पोलिसांनी त्या रूमचा सगळा पंचनामा केला. ज्या ज्या संशयित वस्तू आहेत, गोष्टी आहेत त्या सगळ्या ताब्यात घेतल्या. त्या महिलेचा मृतदेहसुद्धा ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि काही तासानंतर पोस्टमॉर्टमचा रिपोर्टसुद्धा आला आणि त्यामधून सिद्ध झालं की त्या महिलेनं गळफास लावल्यामुळंच तिची हत्या झाली आहे, तिनं आत्महत्या केली आहे असं पोस्टमॉर्टममधून सिद्ध झालं. पण मात्र तिनं आत्महत्या का केली, त्याला जबाबदार कोण आहे, या संपूर्ण प्रकरणाचा सुद्धा पोलिसांना तपास लावायचा होता. आणि जेव्हा त्या मृत महिलेच्या नातेवाईकांनी म्हणजे घरच्यांनी, आईवडिलांनी आणि बहिणीनं पोलीस स्टेशनची धाव घेतली आणि पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. त्यांनी सांगितलं की ही जी महिला आहे त्या महिलेचा जो नवरा आहे त्याचं नाव आहे आदित्य वाल्मिकी आणि आदित्य वाल्मिकी हा एका आमदाराचा मुलगा होता आणि त्याला वेगवेगळे नाद लागलेले होते. त्याला बाहेरच्या महिलांशी, बाहेरच्या तरुणींशी संबंध ठेवायचा, पार्ट्या करायचा आणि बाहेरसुद्धा त्याचे अनेक लफडे, अफेअर्स चालू आहेत असं त्याच्या बायकोला मोनिकाला समजलं. तिनं त्याला वारंवार समजून सांगितलं, पण मात्र तो तिलाच शिवीगाळ करायचा, तिला मारहाण करायचा आणि तिच्यासोबत सुद्धा जबरदस्ती करायचा. आणि या मोनिकाची जी बहीण आहे तिच्यासोबत सुद्धा त्यानं जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला होता. तिला सुद्धा अश्लील भाषामध्ये बोलला होता असं सुद्धा त्या मोनिकाच्या बहिणीनं पोलीस स्टेशनमध्ये येऊन सांगितलेलं होतं. आणि त्या महिलेनं एक चिठ्ठीसुद्धा लिहिलेली होती आत्महत्या करण्यापूर्वी आणि त्या चिठ्ठीच्या आधारे, या तिच्या घरच्यांच्या आधारे पोलिसांनी तात्काळ तो जो आदित्य वाल्मिकी आहे त्याच्यावर कारवाई केली आणि त्याला अटकसुद्धा केली. आता अटक केल्यानंतर त्या ठिकाणचे जे आमदार होते, त्या मुलाचे वडील होते, त्यांचं नाव आहे सोहनलाल वाल्मिकी, हे परासिया मतदारसंघाचे आमदार आहेत आणि त्यांचा मुलगा हा आदित्य आहे आणि ते काँग्रेसचे आमदार आहेत. आता ते आमदार असले कोणी असले तरीसुद्धा कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे, समान आहे. पोलिसांनी त्या आरोपी विरोधात कठोर कारवाई केली आहे आणि त्याला अटकसुद्धा केली आहे. आणि इकडं ती जी महिला आहे मृत झालेली मोनिका, त्यांच्या घरच्यांनी सुद्धा याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशी सुद्धा मागणी त्या ठिकाणी केली आहे. आता पोलिसांनी अटक करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई असल्याचं सांगितलं आहे. पण जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे, महिला, मुली, तरुणी यांच्यावर अन्याय अत्याचारसुद्धा वाढत आहे. कधी बाहेरच्या लोकांकडून तर कधी घरच्या लोकांकडून अशा पद्धतीनं घडत आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर, घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.